सकाळी सकाळी कोणाचा फोन आला? फोनवर फोन सकाळच वाजून राहिले. कोणाचा वेळ झोपामध्ये जागून राहिला. बाप्पा बाप्पा, पाच सहा मिस कॉल आहे. गावातले लोक आणि सुनंदाबाई काऊन फोन केला सकाळी सकाळी? पहिले सुनंदालेच करून पाहतो. पहिले मी सुनंदालेच फोन करून पाहतो, सकाळी सकाळी काऊन केला तर. का बोलून राहिली तू? खरंच सांगून राहिली का मजाक करून राहिली?
मी काय मजाक करीन, मी खरंच सांगून राहिली.
कोण केलं असं? कोणाच्या हाती फोन होता? कोण काय केलं काही माहीतच नाही.
शांता बहिणीला विचार.
म्हणूनच मला गावातली लोक फोन करून राहिली असं. शांते, ए शांते, कुठे गेली सकाळी सकाळी आणखीन?
काय म्हणून राहिले? काहून एवढे दात मनगट खाऊन उभे आहे?
पहिले तुला फोन दाखव, कुठं आहे फोन?
पण असन कुठं पडला?
तुले माहिती आहे का गावातले सारे लोक मला फोन करून राहिले.
काहून, तुमचा वाढदिवस आहे का आज?
तुले का मजाक वाटून राहिली का? कायसाठी करून राहिले? ऐक ना पहिले. काल तुझ्या संग तिथं भांडलो नाही का आपण बाहेर? ते पुरी आपली व्हिडिओ कोणतरी केली, त्याची झाली व्हायरल. ते सगळ्याच्या स्टेटसवर दिसून राहिली व्हॉट्सअपच्या.
काय बोलून राहिले? मग आपण सगळ्याच्या मोबाईलवर दिसून राहिलो असं. दाखवा बरं मले, मी कशी दिसून राहिली तर.
तुले प्रत्येक गोष्टीत काय मजाक वाटते का? कशी दिसून राहिली म्हणून विचारून राहिली तू. साऱ्या लोकायले आपण ते भांडण दिसून राहिलं, साऱ्या लोकात आपली बदनामी होऊन राहिली, नातेवाईकात ज्याच्यापाशी आपले नंबर आहे सारेले दिसून राहिलं ना. फोन दे, ते डिलीट करावं लागते पहिले.
हां, आठवलं मले. दिन्यानं मा फोन घेतला होता. तो म्हणे का मले होमवर्कचे फोटो घ्यायचे आहे म्हणे मोहित्याच्या बुकातून, म्हणून वय त्यानं मा फोन नेलता.
काल तो होता का घरी आपण तेव्हा भांडत होतो तेव्हा?
हो असं ना, मा लक्ष नाही.
मला वाटते त्याचंच कारस्थान हे. कुठे गेलं ते पोट्ट? आलं नाही का अजून? आणबर त्याला बोलावून. राहू दे, निघूच नको घराच्या बाहेर. सरमाचं धन आहे आता घराच्या बाहेर निघणं म्हणजे. अरे या देवा, मी शाळेत कसा जाईन, काय होईन, काही समजून नाही राहिलं. फोन वाजून राहिला. अरे बापा देवा, कोणाचा होय?
पहा ना कोणाचा होय तर.
बोलूच नको माझा संग आता. ह्या तर पंजाबचा होय. पंजाबले तर आणखीन जोरीन चिडवाचा.
तुम्ही थांबा घरी, मी जातो आणतो त्या दिन्याचा फोन न दिन्याला आणतो.
त्या मागच्या रस्त्यानं जाजो चुपचाप चुपचाप, पटकन ये घरी जाऊन. फोकणार नको, आकलत बसतो रस्त्यानं. फोन मी मा स्विच ऑफच करून ठेवून देतो.
दिसलीस मी पद्माले, तिचं लक्ष तिकडे आहे. चुपचाप इकडून मागं पलटून चालली जाऊ का? पण मी काय चोरी केली का? कायचं भेव आहे? बोलन तर बोलत, आज नाही उद्या तर बाहेर सामना गॅस लागन साऱ्या संग.
कुठं चालल्या शांता काकू?
सुनीताच्या घरी चालली, दिन्या रात्री तिथंच होता, त्याला बोलावून आणतो म्हणलं.
मला तर काही अफसोस नाही दिसत ना, काहीच नाही वाटून राहिलं.
तू कुठं चालली होती सकाळी सकाळी उठल्या उठल्या? निघली ती प्रदक्षिणा.
प्रदक्षिणा म्हणजे तुम्ही जशा निघल्या तशा मला काम नाही राहू शकत का? वा रे वा, उलटा चोर कत्तवाल का डाटे.
कोणाला म्हणून राहिली हो तू चोर न कोतवाल?
जसं काही माहीतच नाही अशा करून राहिल्या.
माहित नाही.
कोण सकाळीपासून मोबाईल नाही पाहिला का?
काय आहे त्याच्यात असं? तू नाही भांडत का?
भांडते तर सारं गाव, सारं जग, पण असा व्हिडिओ बनवते का त्याचा लोकायले दाखवाले?
म्हणला असं चुकून, मग काय झालं? तू फिर साऱ्या गावाभर सांगत मी चालली, मला काम आहे.
मनातून तर पुरं होऊन गेली आहे खाक शांताबाई, पण वरतून वरतून दाखवून राहिली. चाल मी थोडीशी अर्चीच्या घराकडे जाऊन पाहतो, तिला माहीत आहे काय नाही माहीत नाही, तिच्याजवळ काही स्मार्टफोन आहे नाही.
उठला का दिन्या?
उठला ना मगाशीच उठला, बिस्किटचं पॅकेट आणायला दुकानात गेला.
महादेव भाऊले न शांतावहिनीले माहीत झालं असेल का? त्यानं पाहिलं असेल का स्टेटस?
काही माहीत नाही बाबा, पाहिलं का नाही पाहिलं. कालच त्याचं जमकलं होतं म्हणते, तोच व्हिडिओ आहे या. शांताबाईंनी सांगितलं मला काल.
मला तर वाटते का हे दिन्याचीच हरकत होय. त्याला आपल्याच घरी राहू दे एक दोन दिवस. त्याच्या बाबाचं काही करण नाही आहे, झोड पण त्याला चांगलं.
का माहीत बाबा, शांताबाईला माहीत आहे का नाही आहे. शांताबाईच येऊन राहिले वाटते इकडे.
तुम्हाला माहीत झालं असेल व्हिडिओचं.
तोच विचार करून राहिलो होतो आम्ही, तुम्हाला माहिती आहे का नाही आहे.
गेला दिन्या?
दुकानात गेला बिस्किटचा पुडा आणाले.
मा मोबाईल त्याच्याच जवळ होता. कायचं होमवर्क करायचं आहे म्हणे, फोटो काढायचे आहे म्हणे, म्हणून मी त्याच्याजवळ दिला होता काल.
चुकीनं बट दबली असेल बटन त्याच्या हातानं, जाऊ दे ना.
मी तर जाऊ दे, पण तुमच्या भावाला किती टेन्शन आलं आहे, काय बोंबलून राहिले, घराच्या बाहेर निघायची शरम येईन, कसं करू मी आता, न असं न तसं, शाळेत कसा जाईन मी. मलेच तर म्हणे मागच्या रस्त्यानं जा म्हणे तू.
मागच्या रस्त्यानं काय जाय म्हणे? काय झालं का, लोक भांडत नाही का?
कुठं गेलो अजून आला नाही. त्याच्या मोबाईलमधून तो डिलीट करायचा आहे ना.
दुकानात तर येतो म्हणे पटकन बिस्किट घेऊन, का कोणी दिसलं तर बसलं असं खेळत नाही तर. मोबाईल घेऊन गेला का नाही गेला का अंधार का तो काय माहीत. तुम्ही जाऊन पाहता का जरासं त्याला पाहुण्यांना बरं?
राहू दे, मीच जाऊन पाहतो. घरी घरी येईन तर पटकन त्याला घरी पाठवून देजो. जवळचा मोबाईल घे जा आणि ते व्हिडिओ डिलीट करून टाक जा.
तुनं पाहिला का काय व्हिडिओ महादेवचा?
हो पाहिला ना. मग काय म्हणता?
<laughs> मस्त झाला तो फेमस आता. साऱ्या गावात त्याच त्याच गोष्टी चालू आहे.
आला नाही का इकडे? सकाळीपासून दिसलाच नाही आहे ना.
एवढं मोठं कांड झालं तर काय निघन का घराच्या बाहेर? लाजच आहे ना जीवाले.
चालतं का आपण त्याच्या घराकडे जाऊ?
शिवाय नाही देईन का तो आपल्याले, चिडवाले आले म्हणून? गावात तर सोडगा, पण शाळेमध्ये किती बदनामी होईन त्याची.
पाटलाले घेऊन गेलो असतो, पाटलाचा तो मान राखते.
चला मग गुडोबा.
तिकडून येऊन राहिली शांताबाई.
विचारतं.
महाच विषय चालू असन इथं. बोलू का त्याच्यासोबत? आता काही कोणासंग बोलत नाही. घरी लवकर जायचं आहे, पहिले दिन्याले पाहायचं आहे. काहून खोकला झाला का? औषध पिऊन घे जा. यायच्या ढंगसी लागण्यात काही राम नाही. चाल, मी जातो लवकर.
आपल्यालाच खोकल्याचं औषध पी म्हणते, इकडे भांडण करते आणि व्हिडिओ टाकते.
जाऊ दे ना, आपल्याला काय करावं लागते.
अजून शांती नाही आली, केव्हाची गेली तर. काय म्हणून मले लोक, कसं करू मी, काय करू आता?
का महादेव घरी?
दिसून राहिलो ना तुम्हाला, तर हाय का विचारता?
काहून असा बोलतो रे महादेव?
बोला ना, तुम्ही कायसाठी आले? मला काही माहित नव्हतं. येणे रस्त्यानं सांगितलं येता येता का चाल म्हणे महादेवाला भेटाले. हासा पाहिले तर सारं गाव असं आता. हासा पाहिले नाही का महादेव भाऊ? वाटलं आम्हाला का काहून असं झालं बा, म्हणून आलो आम्ही. कोणाच्या हातानं झालं का? दिन्यानं केलं का? तुला तर माहिती आहे ना का पाटील भाऊ, मागरचं पोट्ट कमशायनं झालं आहे का? चुकीनं झालं असन त्याच्या हातानं. चुकीनं हो का कसंही हो, पण झालं ना. आता तर मी साऱ्या गावात झाली माझी बदनामी. तो सोडून दे, पण शाळेत काय करीन? शाळेत जायची लाज आहे ना मग आता.
झालं ते झालं, आता काय जे झालेले काही करता येते.
तुम्ही बी आले का भेटाले?
तू काही बाई वाईट वाटून नको घेऊ. आम्ही काही भेटाले म्हणून असं विचारायला आलो का काय झालं बा, काहून असं झालं?
वाईट काय तर हाजी त्याच्यात? सांगा, लोकांच्या घरी का भांडणं नाही होत? काय बोललो आम्ही असं? हा, दबलीच ना पोराच्या हातानं बटन तर झालं.
तुला काही वाटून नाही राहिलं का एवढं सारं होऊन काय झालं काय झालं म्हणतं?
जे होते ते चांगल्यासाठी होते. मग ऐकून घ्या, काही नाही वाईट झालं. सारं जग एक नवरा बायको एकामेकासंग भांडते आणि काही असं काही खूप नाही भांडलो आपण. मग आता ऐका, आपण तर मस्त व्हायरल झालो. खुशी म्हणवा का आपण साऱ्या लोकांत व्हायरल झालो. आपण दुःख मानवलं तर लोक आपल्याला जाणून जास्त चिडवते. म्हणून जे झालं ते चांगल्यासाठी झालं. आपण तर दोघंही व्हायरल झालो आहे. काही गरज नाही भेण्याची, शाळेत जाण्याची. कोणी नाही चिडवत तर काही नाही चिडवत. ते काय लोक भांडत नाही का एकामेकासंग? काही चिंता करू नका. मला सांगा मित्रांनो, लोक व्हायरल व्हायसाठी काय काय नाही करत. आम्ही तर बिन यानं झालो. तर आमचा व्हिडिओ आवडल्यास प्लीज आम्हाला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काही चुकल्यास कमेंट करून सांगा प्लीज. Thank you.